नमस्कार, पार्ट टू मध्ये आपलं स्वागत आहे. जे पार्ट वन मध्ये जे बघितला तुम्ही फॅन्सी कलेक्शन आणि काठपदर कलेक्शन, त्याच्यानंतर पार्ट टू मध्ये मी आता तुम्हाला दाखवणार आहे प्रिंटेड साड्यामध्ये कलेक्शन दाखवणार आहे. काठ प्रिंटेडमध्ये तुम्हाला अलग अलग व्हरायटी आहे आणि आपल्याकडे प्रिंटेडमध्ये फेस्टिवल पण लागलेलं आहे. स्टार्टिंग रेंज आहे सत्तर रुपयाच्या स्टार्टिंग रेंज आहे. मी तुम्हाला काही ऑफर पण लागलेले आहेत आपल्या फेस्टिवलमध्ये, ते पण दाखवणार आहे. हे बघा, ही पाचशे रुपयाच्या रेंजची साडी आहे, जोडी ऑफर आहे आपल्याकडे. पाचशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. हे बघा, असे खूप छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, कपडा क्वालिटी पण छान आहे. त्याच्यानंतर हे बघा, सहाशे रुपये जोडीच्या रेंजची साडी आहे बघा. त्याच्यामध्ये कलर बघा किती छान आहेत कलर आहे. हे बघा कलर आहे त्याच्यामध्ये, ओनली सहाशे रुपयाच्या जोडी ऑफरमध्ये. त्याच्यानंतर हे बघा चारशे रुपये जोडी ऑफरमध्ये बघा, म्हणजे दोन साड्या भेटेल तुम्हाला जोडी ऑफरमध्ये. हे बघा, तुम्हाला सिंगल पाहिजे तर सिंगल पण भेटेल. एक जोडी ऑफर लागल्यामुळे तुम्हाला एक सांगतोय, जोडी ऑफर आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर हे बघा पाचशे रुपये जोडी ऑफरमध्ये बघा, खूप छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये पण, भरपूर कलर आहे ते बघा त्याच्यामध्ये. आणि कपडा क्वालिटी एकदम फुल गॅरंटी कपडा क्वालिटी. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सहाशे रुपये जोडीमध्ये, सगळे पेस्टल कलर येतील त्याच्यामध्ये बघा. डिझाईन पण छान आहे, ऑल ओव्हर डिझाईन आहे, गोंडा पदर येईल, पूर्ण पेस्टल कलर आहे, सहाशे रुपये जोडीमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सातशे रुपये जोडीमध्ये बघा, पूर्ण फ्लॉवर डिझाईन आहे त्याच्यामध्ये. हे बघा, त्याच्यात चार कलर रेंज आहे, सातशे रुपये जोडीच्या रेंजमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे हे बघा, प्रिंटमध्ये ऑल ओव्हर पूर्ण प्रिंट आहे त्याच्यामध्ये बघा, सोळाशे रुपये जोडीच्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये कलर रेंज बघा किती छान आहे. हे बघा कलर रेंज, छान अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. हे बघा सातशे रुपयाच्या जोडी रेंजमध्ये बघा, सातशे रुपये बघा. हे बघा कलर रेंज बघा किती छान छान अशी बॉर्डर पण दिलेली आहे त्याला खालती, पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये येईल त्याच्यामध्ये, सर्व वेगळे वेगळे कॉन्ट्रास्ट आहे त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतर हे बघा बांधणीमध्ये आलेले नवीन प्रिंटमध्ये, बाराशे रुपयाच्या रेंजमध्ये साडी आहे, एकदम कपडा क्वालिटी पण छान आहे. हे बघा ओनली बाराशे रुपये जोडीमध्ये बघा, खूप छान असे कलर, पूर्ण डार्क शेड येईल त्याच्यामध्ये बघा. कलर रेंज बघा किती छान आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, ते पण बाराशे रुपयाच्या रेंजमध्ये, थोडा लाईट्स कलर शेड येईल त्याच्यामध्ये, बांधणी प्रिंट आहे. हे बघा त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, खूप छान अशी साडी कॅटलॉगमध्ये आलेली आहे. म्हणजे जे हेवीची साडी आहे ती परीची साडी आहे बघा, परी ब्रँडची साडी आहे आपल्याकडे.
हे तुम्हाला मी ओपन करून दाखवतो पूर्ण साडी. हे बघा, पूर्ण साडी प्लेन येईल. छान अशी पायपिंग खाली बॉर्डर दिलेली स्टोनची. ती ओनली सोळाशे साठ रुपयाच्या रेंजमध्ये. ही साडी मार्केटला जर तुम्ही घ्यायला जर गेलं दोन अडीच हजारच्या रेंजमध्ये भेटेल, पण आपल्याकडे सिंगल साडी ओनली सोळाशे साठ रुपयाच्या रेंजमध्ये. हे बघा, हे छान असं ब्लाऊज दिलेलं आहे, बॅक साईड आणि हाताला डिझाईन बॉर्डर पण दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी कलर रेंज दाखवतो. त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये कलर रेंज आहे बघा, खूप छान असे कलर रेंज आहे बघा. कलर रेंज आहे याच्यामध्ये चार अशी कलर रेंज आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी हे पण छान आहे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, प्रिंटेडमध्ये आलेलं आहे, एकदम मलाई सिल्कमध्ये कपडा आहे. हे बघा, हे बघा साडी सॉफ्ट कपडा एकदम. हे पण मार्केटला बाराशे तेराशे रुपयाच्या रेंजची साडी आहे, पण आपल्याकडे सातशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये आहे. याचं फॅब्रिक जर बघायला गेलं तर तुम्हाला एकदम सॉफ्ट फॅब्रिक बघायला भेटेल, एकदम मलाईसारखं आहे बघा. बघा ना, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. खूप छान अशी व्हरायटी आलेली आहे. लवकरच व्हिजिट करा डी एस मिल म्हणजे Dwarkadas Shamkumar उल्हासनगरच्या ब्रँचेसमध्ये. धन्यवाद.